तर नमस्कार, कोकणधारा पेजवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जातोय आणि गणपती बाप्पाचं दर्शन हे खरोखरच आमच्यासाठी आणि बरेच गणेश भक्तांसाठी खास असणार आहे, कारण सावंतवाडी तालुक्यातील म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील देवसू या निसर्गरम्य आंबोली मायथ्याच्या पायथ्याशी वसलेल्या गावात सावंतवाडी आगारातील चालक महेश सावंत यांच्या घरी चक्क एस टीमध्ये मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे, गणेश बाप्पाची स्थापना करण्यात आलेली आहे. संत्रा पंचवीस गाडीचं सारथ्य नेहमी महेश सावंत करत असतात. वस्तीची गाडी त्यांच्यासोबत ही कायम असते आणि त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी चक्क यावर्षी महेश सावंत यांच्या घरी ही गणेश बाप्पाची मूर्ती एस टीच्या प्रतिकृतीमध्ये स्थापना करण्यात आलेली आहे. बऱ्याच जणांना एस टीबद्दल कृतज्ञता असते, एस टीबद्दल आपुलकी असते, एस टीबद्दल काहीतरी आपण एस टीमध्ये घडलो आहे आणि त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त बरेच एस टी प्रेमी करत असतात. पण एस टीचं सारथ्य करत असताना ज्या एस टीवर आपण नितांत प्रेम करतो त्याच्याबद्दल हे अनोखे प्रेम व्यक्त महेश सावंत यांनी केलं आहे आणि त्यांच्या घरी आज आपण गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जातो आहे. तर चला आपण जाऊया महेश सावंत यांच्या घरी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा. मानाचा मुजरा या संपूर्ण जगाचे आराध्य दैवत श्री गणपती गजानन सर्वांचा लाडका बाप्पा थेट स्वर्गलोकातून आपल्या स्वर्गापरी सुंदर निसर्गरम्य परशुरामाच्या पवित्र पुण्यभूमीत पृथ्वी तलावर म्हणजेच कोकणात कोकणच्या लालपरीतून आगमन झालेलं आहे. सुख करता दुःख हरता करता करविता गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भक्तांना पुनश्चः गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आलेल्या नमस्कार सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा. मानाचा मुजरा या संपूर्ण जगाचे आराध्य दैवत श्री गणपती गजानन सर्वांचा लाडका बाप्पा थेट स्वर्गलोकातून आपल्या स्वर्गापरी सुंदर निसर्गरम्य परशुरामाच्या पवित्र पुण्यभूमीत पृथ्वी तलावर म्हणजेच कोकणात कोकणच्या लालपरीतून आगमन झालेलं आहे. सुख करता दुःख हरता करता करविता गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भक्तांना पुनश्चः गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.